आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आलेलो आहे महाराष्ट्रातील केदारनाथ म्हणजेच Kedarguda या ठिकाणी. Kedarguda हे गाव महाराष्ट्रातील नांदेड जिल्ह्यातील हदगाव या तालुक्यात येतं. इथे येण्यासाठी तुम्हाला दोन रस्ते आहे हदगाववरनं, एक वडसा फाट्यावरून येता येतं, दुसराच तळेगाव फाट्यावरून. तळेगाव फाट्याचा हा रोड चांगला आहे, इथे तुम्हाला मोठ्या गाडीने सुद्धा येते येतं, तसेच मोटरसायकलने सुद्धा येतं येतं. पण आम्ही वडसा या रोडने जातो आहे, पण हा वडसा हा रोड कच्चा आहे, तर इथे मोटरसायकलने जावं लागेल. तर आता आम्ही या वडसा रोडने निघालो, समोर नदी लागलेली आहे. आता आम्हाला या नदीतून गाडी काढून समोर जावं लागेल. आम्ही आता या नदीने गाडी टाकली आहे, तर आता आम्ही समोर निघतो आहे. तर आता आमची गाडी निघतच आहे. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब जर केले तर तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओज भेटत राहणार. आणि सबस्क्राईब केल्यावर बाजूला बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशनसुद्धा भेटेल. तर आता आम्ही या डॅमच्या याला गाडी टाकलेली आहे. तुम्ही पाहू शकता की बाजूला डॅम आहे, तसेच या डॅमच्या रोडने आता आम्ही समोर निघालेलो आहे. तर आता समोर मंदिर जवळच येतं, तसेच आता कच्चा रोड संपलाच, तर आता तळेगाव हा फाट्याचा रोड लागणार आहे. तर आता इथे आपल्याला चांगला रोड लागलेला आहे, तर आता या रोडला आम्ही समोर निघतोय. या रोडनी तुम्हाला एकदम छान असं वातावरण आहे, पूर्ण हिरवगार वातावरण, तसेच आजूबाजूला पहाडसुद्धा आहे आणि खूप असं फ्रेश वातावरण इकडे आहे. एकदम छान असं सुंदर हवा वगैरे हे ते खूप छान असं वातावरण आहे. आणि आता आपण Kedarguda या ठिकाणी पोहोचतोच आहे. तर समोर आता आपल्याला मंदिरसुद्धा लागलेलं आहे. तर हे मंदिर जवळच आलं आहे. आता आपण मंदिरात प्रवेश करणार आहोत. तुम्ही पाहू शकताय समोर आता मंदिर लागलेलं आहे. आपण मंदिरात प्रवेश करत आहे. या ठिकाणी श्रावणला महाशिवरात्रीला सुद्धा खूप जास्त प्रमाणात गर्दी असते. तर आजचा दिवस मंगळवार होता तर एवढी गर्दी नव्हती, तसेच सोमवारी सुद्धा इथे खूप गर्दी राहते आणि महाशिवरात्रीला इथे खूप मोठी अशी लाईनसुद्धा लागते. तुम्ही पाहू शकता की लाईनसाठी पूर्ण त्यांनी इथे व्यवस्था केलेली आहे. आता आपण मंदिरात प्रवेश करतो आहे आणि खूप छान असं मंदिर आहे. इथे पुरातन काळातील विहीरसुद्धा आहे आणि हे मंदिर खूप जुनं आहे. इथे महादेवाची पिंड आहे आणि या मंदिराला खूप असे भाविक भक्त दूरदूरून येथे दर्शनास येतात.
आज त्यांनी आपल्याला आतमध्ये सुद्धा येऊ दिलेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती छान अशी पिंड आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडलीस या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा.